नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वांग्याची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की अगदी वांगी न खाणारे सुद्धा मागून मागून खातील. ही रेसिपी आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो किंवा जेवणासाठी बनवू शकतो. इतकेच नव्हे तर पाहुणे आल्यावर सुद्धा बनवू शकतो. अगदी टेस्टी लागते आणि फक्त 10 मिनिटात बनते. तर आता इथे मी वांगी घेतलेली आहेत. वांगी स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही वांगी आपण चिरून घेऊयात. तर त्यासाठी सर्वात आधी काय करायचं, एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं व पाण्यामध्ये आपल्याला आता थोडंसं मीठ टाकायचं आहे. यामुळे काय होतं, यामध्ये जी आपण चिरून वांगी टाकणार आहोत ती अजिबात काळी पडत नाहीत. तर आता आपण ही वांगी चिरून घेऊया. तर सर्वात आधी ह्या वांग्याचे हे आपण वरचे देठ काढूया. तर इथे आपण वांगी छोटी मोठी कोणतीही घेऊ शकतो. तर सर्वात आधी देठ काढायचं आणि वांगी चिरताना पहा, वांग मी अगदी गोल गोल चिरत आहे. तर अशा गोल गोल चकत्या आपल्याला इथे चिरून घ्यायच्या आहेत. आणि अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जितकं हे पातळ असेल तितकं ते छान लागतं. म्हणजे खूप पातळही बनवू नका आणि अगदी जाडही बनवू नका, किंवा अगदी होईल तितकं पातळ बनवलं तरीही चालेल, काही हरकत नाही, छानच लागते ही रेसिपी. तर बघू शकता या पद्धतीने मी वांगी चिरून घेतलेली आहेत. यामध्ये जर किडलेलं असेल तर ते तेवढंच कापून बाजूला आपण टाकू शकतो. तर वांगी चिरताना पहा, या साईजची वांगी मी इथे चिरून घेतलेली आहेत. तर अशी मध्यम साईज ठेवायची, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. तर सध्या आता फक्त मी इथे दोनच वांगी अशी चिरून घेतलेली आहेत. आपल्याला जितकी हवे त्या पद्धतीने आपण ही चिरून घेऊ शकतो. आणि हे पहा, या मिठाच्या पाण्यात टाकल्यामुळे वांगी अजिबात काळी पडत नाहीत. आता यातलं पाणी काढून टाकायचं, पण त्यापूर्वी अजून एक सांगायचं आहे, जर आपल्याला या सगळ्या चकत्या म्हणजे ही सर्व वांगी आत्ताच जर बनवायची नसेल, यातली थोडीच हवी असतील तर काय करायचं, जितकी हवी आहे तितकी काढून घ्यायची आणि बाकीचे जे उरलेल्या चकत्या आहेत या वांग्याच्या त्या याच पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या. यामुळं काय होतं, वांगी अजिबात काळी पडत नाहीत. अशीच आपण फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालतील. आता यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, त्यानंतर छोटा पाव चमचा हळद घालायची, तसेच 1 छोटा चमचा लाल तिखट घालायचं, त्यानंतर छोटा पाऊण चमचा मीठ घालायचं व अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालायचा. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करण्यासाठी हवं तर आपण इथे चमच्याचा वापर करू शकतो, पण हे हाताने चांगलं मिक्स होतं. चमच्याने मिक्स करताना हे थोडंसं कठीण जातं, त्यापेक्षा हाताने जर मिक्स केलं तर हा मसाला या वांग्यांच्या चकत्यांना अगदी छान लागतो. त्यामुळे शक्यतो हाताचाच वापर करायचा. तर इथे बघू शकताय हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता याला मॅरिनेट करण्यासाठी 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवू शकतो किंवा लगेचसुद्धा बनवू शकतो, पण मॅरिनेट केलं तर अजून छान टेस्टी होतं.
आता इकडे आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बघू शकताय, खूप बारीक नाही आणि खूप मोठा रवा सुद्धा नाही. जो आपण उपमा म्हणजे उपीट किंवा शिरा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा इथे घ्यायचा. आता हा रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. शक्यतो हा रवा वापरल्यामुळे आपली रेसिपी छान टेस्टी आणि कुरकुरीत तयार होते. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. तर इथे छोटा पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर छोटा पाऊण चमचा लाल तिखट घालायचं. तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. तसेच अर्धा छोटा चमचा मीठ घालायचं, तसेच छोटा पाव चमचा गरम मसाला घालायचा. तर गरम मसाला अगदी ऑप्शनल आहे आणि तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. तर आता हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. यासाठी आपण चमच्याचा वापरसुद्धा करू शकतो. आता त्यानंतर इकडे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आपला रेग्युलर जो चपातीचा तवा असतो तो सुद्धा आपण इथे वापरू शकतो. पॅन थोडासा गरम झाला की यामध्ये अर्धी ते पाऊण पळी म्हणजेच अर्धा ते पाऊण मोठा चमचा तेल घालायचं. त्यानंतर आता जे मॅरिनेट करायला जे वांग्याच्या चकत्या आपण ठेवल्या होत्या ते घ्यायच्या व या रवामध्ये त्या चांगला घोळवून घ्यायचा, म्हणजे रवा याला चांगला कोट करून घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने रवा अगदी सर्व बाजूनी याला चांगला कोट करून घ्यायचा. तर एका वेळेस फक्त एकच न करता जितक्या आपल्याला जमतील तितक्या या वांग्याच्या चकत्या या रव्यामध्ये चांगल्या घोळवून घ्यायच्या, म्हणजे सर्व या चकत्यांना चांगलं कोट करून घ्यायचं. तर इथे बघू शकताय एका वेळेस मी बऱ्याच अशा वांग्यांना यामध्ये चांगलं घोळवून घेतलेलं आहे. आता यानंतर या पॅनमधलं तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता ज्या आपण चकत्या कोट करून ठेवलेल्या होत्या त्या एक एक अशा पद्धतीनं पॅनमध्ये ठेवायच्या आहेत. तर जितक्या बसतील तितक्या एका वेळेस यामध्ये ठेवल्या तरीही चालतात. आणि लगेच याला उलथा पालथ करत बसायचं नाही, त्यामुळे याला जो रव्याचं कोटिंग आहे ते पडू शकतं. एका वेळेस एका बाजूला चांगलं भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता एक बाजू चांगली भाजली गेलेली आहे व त्यानंतर चिमट्याचा वापर करून अशा पद्धतीने यांना परतवून घ्यायचं. तर या चकत्या या तेलामध्ये भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि वांगी पटकन शिजतात, आपल्याला माहितीच आहे. शिवाय रवा सुद्धा पटकन भाजला जातो, त्यामुळे ही रेसिपी बनवायला अगदी खूप वेळ लागत नाही. तर बघू शकताय एका बाजूला छान भाजलेलं आहे म्हणून आपण आता हे परतवलेलं आहे. दुसऱ्या बाजूला भाजायला सुद्धा खूप वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटातच हे भाजले जातात. तर हे पहा, मस्त असे भाजले गेलेले आहेत, म्हणजे शॅलो फ्राय झालेला आहे यांचा. आणि हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकताय कलर किती छान आलेला आहे. अजून कोणाला जास्त करपूस आवडत असेल तर अजून थोडा वेळ भाजलं तरीही चालेल, पण मी मात्र आता या कलरवरती काढून घेते.
व त्यानंतर बाकीच्या सुद्धा वांग्यांच्या चकत्या अशाच पद्धतीने आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. व अजून एक गोष्ट, गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे, अगदीच बारीक किंवा खूप मोठी ठेवायची नाही. अगदीच बारीक ठेवलं तर हे भाजायला खूप वेळ लागतो आणि खूप मोठी ठेवलं तर ते करपून जातो. त्यामुळे मीडियम फ्लेमवर ही जी वांगी आहेत ती अगदी मस्त कुरकुरीत अशी तयार होतात. शिवाय जास्त उलटा पालट करत बसायचं नाही, एका वेळेस एका बाजूलाच चांगलं भाजून घ्यायचं, त्यानंतरच हे पलटवायचं आहे. व भाजताना सुद्धा खूप वेळ लागत नाही, अगदी 2-2 मिनिटांमध्ये हे भाजली जातात, म्हणजे अवघ्या 5 मिनिटांमध्ये ही रेसिपी अगदी तयार असते. व खूप तेलाचा वापर इथे नाही करायचा, आपल्याला हे शॅलो फ्रायच करायचं आहे. जर मध्येच कोरडं वाटलं तर आपण बाजूने याला तेल सोडू शकतो, त्यामुळे सुरुवातीला तेल थोडंसं कमीच टाकायचं. तर बघू शकताय ही दुसरी बॅचसुद्धा अगदी छान भाजून तयार झालेली आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊयात. तर बघू शकताय किती छान वाटतं ना, अगदी वांग्याची ही रेसिपी आहे असं वाटतच नाही, दिसतानाही दिसत नाही आणि खाताना सुद्धा ते तुम्हाला अजिबात ओळखणार नाही. तर बघू शकताय किती छान अशी ही तयार झालेली आहे आपली रेसिपी. हे अगदी छान अशी कुरकुरीत तयार होते. तर हे पहा इतकी मस्त तयार होते. आणि आता मी खाऊन दाखवते, तुम्ही त्याचा आवाज ऐका. ऐकलात ना, इतकी कुरकुरीत आणि इतकी टेस्टी आहे की वांग्यापासून बनवले हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. अगदी पाहुणे तर विचारतील की कसं बनवले तुम्ही, इतकी छान रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही घरी करून पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की खरंच इतकी टेस्टी होते का. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.